नमस्कार मंडळी, तर सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो. चला तर मंडळी, आज काय वर्षा वर्षाची तयारी झाली वाटतं मित्रांनो.
हम्म.
तर हे घ्या वर्षाचं पार्सल. सकाळ सकाळ वर्षाला आले ढोसे खायला.
हम्म. वर्षा एकटीच खाणार आहे दिवशी.
हो नाही, वर्षा पण खाणार आहे आणि वर्षाची सेनापती आहे ते पण खाणार आहे. ते बघा सेनापती शाळेबंद आले. आयुष पेपर झाला का? कुठला पेपर होता नक्की?
हिस्ट्री आणि सायन्स. हा.
तर मित्रांनो, आयुषबद्दल जर सांगायचं झालं तर मला काल माहिती पडलं, नाही तर वर्षाला माहिती आहे की रात्री तीन वाजता उठून हा बुक घेऊन हातामध्ये बा इथं बाहेरच्या रूममध्ये बसला होता पडदा टाकून. आणि मी घाबरलो की आयुष तीन वाजता का उठलाय अचानक असा. तर अभ्यास करतोयस मित्रा, त्याबद्दल तुला खूप खूप धन्यवाद पुढील वाटचालीसाठी. आणि ही माझ्यावरती काल भडकली होती, तुम्हाला माहिती नाही का हे नाही का, तर मला खरंच माहिती नाही की आयुष तीन वाजता उठून मला वाटलं तो डोर उघडून उघडून बाहेर चाललाय की काय.
हम्म.
म्हणून त्याला मी आवाज दिला. आयुष बरोबर ना, आवाज दिला ना मी आयुषला, मी आवाज दिला आणि ही महाराणी
हा, आवाज दिला.
मला वाटलं तुम्ही झोपेत व्हायचा चालताय काय.
मस्त नाही नाही झोपेत नाही, तो तीन वाजता उठलेला, अचानक उठला आणि बुक घेऊन बसला होता. मला एवढे दिवस माहिती नाही, पण काल त्याला मी बघितलं.
मला माहिती होतं तो उठतो तो.
हां, मग मला सांगणार कधी देऊ अजून तुला अशी कानफाडामध्ये एक. तर मित्रांनो, आज जायचं आहे लग्नाला. आमचे जे काका आहेत त्यांची मुलगी आहे, तर तिचं लग्न आहे आज ठाण्याला.
हम्म. होय.
तर मी जाणार आहे लग्नासाठी. तर ए तुम्ही असं बोलू नका, नाही तर माझ्या समोरची सर्वजण माझ्यावरती मग आरोप करतील, तर असं वाटेल की
आम्हाला नाही येणार. नाही नाही, परिताई गेली पेपराला, ती पण आता येईल, तिचा पेपर चालू आहे.
तर असं पण काय नाही आहे. परीला मी आता जस्ट सोडून आलो, नाही तर ढोसे पण घेऊन आलो सर्वांना.
हम्म.
आणि परीला सुद्धा मीच आणणार आहे.
हम्म.
तर मला आंघोळ करायची आहे, साडे अकराला परी सुटी, आता झाले पावणे अकरा, तर माझ्याकडे फक्त अर्धा तास आहे. तर पटापट आंघोळ करतो आणि परीताईला आमच्या घेऊन येतो आणि वरना परीताईला सोडीन तुझ्याजवळ, मग तू तिला घे आणि तिकडनं मला हेल्मेट दे आणि मी निघून जाईल लग्नासाठी.
हम्म. होय. हम्म.
तर मित्रांनो, आजचा विशेष विषय म्हणजे फक्त असा की वर्षा खरंच म्हणजे मी मी ठरवतो असं की मी कोणाशी चांगला वागलो आहे, नाही वागलो आहे की वाईट वागलो आहे, कसा वागलो आहे, हे माझ्याकडे काम करणाऱ्या माणसांना माहिती असेल, किंवा ती लोकं कधी जर दहा व्हिडिओ तर मी खोटं बोललो तर नक्कीच कोण ना कोणतरी असा आरोप करेल माझ्यावरती. पण खरंच दोन चार दिवस जेव्हा गावावरनं मी आलो तेव्हा थोडा मी नाराज होतो त्या गोष्टीसाठी.
होय.
तर आपण व्हिडिओसुद्धा काढला नव्हता. त्याचं कारण असं की गावी असताना माझ्या काकांची तब्येत ठीक नव्हती आणि शिमग्याला ते आपले मनीषा कदम ताई ना, तर यूट्यूबवरती सतत कमेंट करतायत की घरोघरी जी पालखी फिरते ती पालखी दाखवा, पालखी दाखवा.
हो.
पण जी पालखी आमच्या घरी आली मी तेवढी शूटिंग केलेली आहे, बाकी बाहेरची पालखी अशी कोणाची घेतली नाही, कारण की घरामध्ये कोणीतरी आजारी आहे आणि आपण शूटिंग करणार कुठेतरी फिरत बसणार तर चांगलं वाटत नव्हतं. तर त्यासाठी आमच्या घरचीसुद्धा मी व्हिडिओ काढणार नव्हतो, पण माझ्या मोठ्या भावाने सांगितले आपल्या घरात पालखी आली त्याची शूटिंग काढ तू, तर तेव्हा मी ती शूटिंग केली. तर चला मित्रांनो, सर्व गोष्टी सर्व आपल्या जागेवरती आहेत, पण सर्वांनी आनंदी राहावा आणि सर्वांनी व्यवस्थित राहावा ही एवढीच आमची इच्छा आहे.
होय.
तर चला मित्रांनो, तयारी करा, मला लग्नाला जायचं आहे, जास्त बोलायला वेळ नाही, नाही तर वर्षांनी बडबडी आमच्या घरामध्ये.
हम्म. लग्नात काय काय खाल त्याचा व्हिडिओ काढा आणि मला पाठवा. मी राकेश भाऊ दादाला सांगेन.
<laughs> सांगेन तुमचा व्हिडिओ काढा. <laughs>
हे असं आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. बाय. सर्वांनी आनंदी राहावं एवढी इच्छा आमची. तर भेटू. आजपासून असा विचार चालला आहे की आता आपण डेली ब्लॉग बनवू, डेली काहीतरी असं घरगुती विषय होता.
हा,
कधी कधी तुम्ही आमच्याशी बोलता किंवा नाही बोलत, एखाद्याची कमेंट नाही आली तर खूप मनात प्रश्न पडतात की आज ह्या दादांनी कमेंट का नाही केली, पण त्यांची कमेंट आल्याच्यानंतर जरा बरं वाटतं.
त्यांची व्हिडिओ चांगली झाली की नाही झाली हा पण प्रश्न पडतो. <laughs>
तर सर्वांना धन्यवाद आणि खास करून त्या बाळू चव्हाण त्या दादांना खूप धन्यवाद. त्या त्यांची कमेंट अशीच असते आणि त्या कमेंट एवढे करतात की एकाच व्हिडिओला पाच सहा कमेंट असतात.
हो, एकदाच करतात चार चार पाच पाच सहा सहा.
तर चला मित्रांनो, असंच प्रेम ठेवा सर्वांनी. सर्वांच्याच कमेंट खूप चांगले असतात, त्याच्याबद्दल काही वाद नाही. तर चला आंघोळ करूया, पटापट लग्नाला निघूया. इथं आता आपण लग्नामधनं आलेलो आहे. लग्नामध्ये खूप मस्त मजा केली. आपले मित्रमंडळी, आपले भाऊबंधू आहेत, आपले दादा आहेत, आपले वहिनी आहेत. तर सर्वांसोबत आपण एक फोटो काढलेला आहे, आपला सेल्फी काढलेली आहे. तर सर्वांचे फोटो आणि सर्वांचे जे आपले दादा वहिनी आहेत तर सर्वांचे फोटो तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला पाहायला भेटेल. तर आपण तिथे व्हिडिओ काढली नाही कारण की मित्रांनो खूप क्राऊड होता हॉलमध्ये आणि खूप गर्दी होती, खूप आवाज होता, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण काढता आला नाही आपल्याला. तर त्याबद्दल आपल्या सर्वांना मनापासून सॉरी. तर आता आपण घरी आलेलो आहे, मस्तपैकी खाण्यापिण्याचा प्रोग्राम झालेला आहे. वर्षा आता करते चिकन, तर बघूया चिकन काय पद्धतीत करते आणि थोडीशी आपण चव घेऊया आणि पाहूया वर्षाने केलं चिकन बरोबर आहे की नाही, नाही तर तिला परत ट्रेनिंग स्कूलमध्ये पुन्हा पाठवून द्यायला की चिकन कसं बनवतात ते. तर बघा मित्रांनो, हॅलो मॅडम, मॅडम नमस्कार.
हम्म. नमस्कार.
तर बघा मित्रांनो, ही माझी अर्धांगिनी, म्हणजे माझी अर्धी प्रॉपर्टी जी नाहीच आहे त्याची मालकी नाही ही, तर म्हणजे ही माझी बायको.
हम्म.
<laughs> तर वर्षा मॅडम आज काय करताय तुम्ही?
हम्म. चिकन.
तर मित्रांनो, हा चिकनचा जो बेद आहे ना, चिकन आपल्याकडे रेग्युलर आहे. एक वेळ मच्छी होत नाही कारण की मच्छी आपल्याकडे मी खात नाही आणि मच्छी मला आवडत नाही.
हम्म.
तर चिकन हे मला खूप आवडतं आणि चिकन मी खूप आवडीने खातो. काय वर्षा?
होय.
तर हा चिकन आहे, इथं चिकनचा रस्सा आहे आणि हे चिकन आहे आणि मित्रांनो हे परत चिकनचा रस्सा आहे आणि इथे चिकन आहे, बरोबर ना वर्षा?
हम्म.
तर मित्रांनो आज वर्षा करते चिकन, तर काय माहिती नाही आज कोणत्या कुशीमध्ये वर्षा चिकन करते. वर्षा का तू कोणत्या कुशीमध्ये चिकन करतेस?
असंच तुम्ही बाहेर खाताय, मग आम्हाला नको घरात बनवून खायला.
तर लग्नामध्ये वर्षा चिकन नसतं, लक्षात ठेव. आपलं आपण महाराष्ट्रीयन आहोत आणि आपण मराठी याच्यामध्ये चिकनचं असं काही प्रकार नसतो.
हम्म. काय नाही, असंच आज फ्रायडे आहे ना.
ओके, आज फ्रायडे आहे, मला वाटलं ट्रायडे आहे.
हम्म.
फ्रायडे असेल तर काही वांदा नाही मित्रांनो, आपल्या घरामध्ये स्टॉक पडलेला असतो, त्याबद्दल काय टेन्शन नाही.
हम्म.
काय वर्षा? तर चिकन पण आहे मित्रांनो आणि सोबत सलाड आहे, काकडी गाजर पण आहे, है ना वर्षा?
होय.
तर वर्षा आज खूप लग्नात मजा आली. आपले सर्वच भावकी, आपली जी मित्रमंडळी, आपले भाऊ, काका, मामा, दादा, तर सगळे भेटले होते.
काय? हम्म.
सगळे तुला विषय होते की वर्षा खान आली, वर्षा खान आली, तुम्ही एकटेच काय येता, तुम्ही एकटेच काय येता. मी सांगितली वर्षा खूप भाव खाते, म्हणजे असं तिला घमंड आहे, खूप आकडते ती, स्वतःला काय शानी समजते, असं त्यांना मी सांगितलं.
हम्म.
तर त्यांनी सुद्धा माझ्या शब्दात लगेच विश्वास केला.
खरं सांग, आकडतेस की नाही?
माहिती आहे सर्वांना मी आकडते की.
हां, खूप आकडते मित्रांनो, तर जाम आकडते ही.
हम्म.
स्वतःला काय समजते मलाच कधी कधी कळत नाही काय ते. पण जाऊन द्या, चिकन खूप छान बनवते.
हम्म.
तर चिकन बनवले वर्षांनी, तर तुला खरंच सगळेजण विचार होते.
काय मग लग्न कसं काय झालं? व्यवस्थित झालं ना?
लग्न खूप सुंदर झालं, खूप गर्दी होती, मस्त ए सी हॉल होता. हॉलमध्ये बसलो की छान वाटायचं, जेवायला बाहेर गेलो की खूप गरम वाटायचं, पण तरी पण म्हणजे चकना आयटम बराच होता, सलाड होता, ड्राय चणा होता, पाणीपुरी होती, त्यानंतरला बरेच काय ते सीताफळ कस्टर्ड होतं, खूप असे काही आयटम होते खाण्यासाठी. पण मी काय राईस खाल्ला नाही वर्षा, कारण की माझं पोट पुढेच चाललंय तुझ्यामुळे, कारणीभूत तू आहे.
हो. हम्म.
सारखा भात देत असते मित्रांनो. तर मजा आली.
हम्म.
पण एक गोष्ट खूप छान झाली, विचार काय, तू नव्हती सोबत बरं झालं.
काय?
तू पण हावड्यात करत बसली असतीस, माझं नाव खराब झालं असतं, बोलले असतं चंदू काय तुझी बायको, काय तुझी बायको. तर सर्वजण मला बोललेच की बरं झालं आणलं नाही. तर मित्रांनो हे बघा चिकन बनतं पण आहे सोबत, इथं बघा
गरम गरम.
हे हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
कसा वाटला? बायकोचे नो मस्करी.
मित्रांनो, खूप वाईट वाईट गोष्ट केली ना माझ्यासोबत.
हम्म.
गरम गरम चिकन माझ्या तोंडात घातलेलं आहे. तर असू द्या, देव बघतोय वरना कोणाचे कर्म कसे आहेत, तर देव त्याला नक्की त्याला फळ देईल.
हम्म.
आणि फळ नाही, मी तर म्हणतो सीताफळ दिलं पाहिजे, ते पण प्लास्टिकचं. ते चिकन खूप सुंदर आहे वर्षा,
हम्म. ते बनवते, सुंदरच बनवते.
मस्त. मित्रांनो लग्नाच्या तिला काही येत नव्हतं, तिला मी ट्रेनिंग देऊन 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 सतत तिला ट्रेनिंग देऊन सतत ट्रेनिंग देऊन तिला मी सर्व जेवण शिकवलं मित्रांनो.
हा. घेऊ असं नुसतं पिठी भात करायला तर तुम्हाला इकडे माहिती आहे आम्हाला. पिठी एकदा दहा दिवसाची मला वाटते करून ठेवलेली एकदाच.
तर चला मित्रांनो बाय, आताचा व्हिडिओ आपण इथं संपवूया.
हा का?
आणि कसं आहे, सर्वांनी आनंदी राहा, खुश राहा, मस्त राहा, आमच्यासारखे सर्वांनी गुटगुटीत राहा मित्रांनो.
नाही सांगते ना मी पिठी करायला गेलात की. हा. हम्म.
आपली व्यायामशाळा जरा बंद झालेली आहे, काही कारणं असतील तर तुम्ही इकड तिकडच्या चर्चा ज्या असतील फालतू ज्या कानाच्या वरती जात असतील त्या तुम्ही ऐकू नका.
हा. हा.
तर सर्वांनी मजेत राहा.
हम्म.
सध्या आपली इज्जत निघायला लागली आहे, तेव्हा आपण व्हिडिओ हा बंद करूया. तर चला मित्रांनो, सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
खरंच म्हणजे आई वगैरे कधी गावी गेली की करत नाही.
टाटा मित्रांनो, bye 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 bye. चला सही, उद्या पुन्हा भेटू अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये की वर्षा जेवण काय करते आणि काय आम्हाला खायला घालते आणि आमची पोटं कशी पुढे येतात
आमचे व्हिडिओ आवडले असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा.
हा.
हे तुम्हाला पंधरा दिवस व्हिडिओ पाहिल्याच्यानंतर तुम्हाला नक्कीच कळेल.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा. हा.
हम्म.
बाय.